टीका लिहिली. मला वाटतं त्यांचं नाव दासोपंत. टीका केली, ती किती केली माहितीये का? दहा खण खोली त्या टीकेने भरली होती. ज्ञानेश्वर महाराजांनी फक्त नऊ हजारच ओव्या लिहिल्या. कुठेतरी खिशात ठेवतो आपण आता, एवढी ज्ञानेश्वरी जवळची झाली आपल्याला. आणि मग एवढं केल्यानंतर साहजिकच अहंकार लागला पाठीमागं आणि एकनाथ महाराजाकडे ते गेले. विद्वानाची सेवा संतांनीच करावी. ते गेल्याबरोबर नाथ उठले, नाथांनी दंडवत घातले त्यांना आणि म्हणले, महाराज आज काय माझा भाग्य थोर आहे, तुम्ही माझ्या घरी आलात, काय सेवा करायची? नाही म्हणजे सेवा वगैरे काही नाही आहे, मला पाच मिनिटं तुमचे पाहिजे. त्या पाच मिनिटामध्ये एवढं सांगायचंय की मी गीतेचा अभ्यास केला, खूप केला, बारा वर्ष केला, आणि मी अभ्यास करून गीतेवर टीका लिहिली आहे आणि तिथं त्यांचा अभिमान पुढे आला की तुमच्या ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर महाराजांसारखं मी नऊ हजार ओव्या लिहिल्या नाहीत, म्हणजे मी दहा खण भरून ओव्या लिहिल्या, टीका केलेली आहे. एवढा लक्षात आलं, नाथांना काही सांगायची गरज नाही. म्हणजे वा वा, तुमच्यासारखा विद्वान कुणीच नाही आहे. मग तुम्ही आज जी ज्ञानेश्वरी सांगताय ती बंद करा. पहिला शब्द आहे ओम, आणि नाथांनी भाष्य सुरू केलं ओम या शब्दावर, आणि हा ओम एका शब्दावर नाथ तीस दिवस बोलत होतो. ज्ञानेश्वरीच्या एका शब्दावर तीस दिवस जर बोलता येत असेल तर नऊ हजार ओव्यामध्ये किती श्लोक आहेत माहिती, अक्षर आहेत माहिती आहे तुम्हाला? तुम्ही कुणी अभ्यास केला नाही, मी केला एक पटकन. हा, अहो त्यातले शब्द किती हे सुद्धा अभ्यास करणारा माणूस मला भेटला. मी काही स्वतः अभ्यास केला नाही, पण त्या बिचाऱ्यांनी केला होता. ज्ञानेश्वरीमध्ये जे अक्षर आहेत ती एक लाख चौसष्ट हजार नऊशे चोवीस आहे. आता त्यांनी केले म्हणजे मी म्हणणारच की मला माहिती नाही. एक लाख चौसष्ट हजार अक्षर ज्या ज्ञानेश्वरीत आहेत त्याच्या एका अक्षराचा विचार नाथांनी तीस दिवस केला. नंतर एक लाखाचा जो अक्षर आहे त्याचा जर विचार करायचा झाला तर किती खण बदलले असते सांगा बरं.
तो हुशार होता महाराज, तो वेडा नव्हता, थोडासा अहंकार झाला होता. आणि त्यांनी जेव्हा बघितलं की एका शब्दावर एवढं भाष्य होत आहे तर माझ्या जे मी दहा कण भरलेलं आहे ते सगळं माझा मूर्खपणा आहे. ज्ञानेश्वरीच्या शब्दापुढं कुणीही ओवी लिहू नये असं नाथाने लिहून ठेवलंय महाराज. ज्ञानेश्वरी पाठी जो ओवी करील मराठी त्याने अमृताचे ताटी जाण नरोटी ठेवली. ज्ञानेश्वरावर एक शब्दही कुणीही बदल करू नये अशी आज्ञा नाथांनी केली. तो अनुभव महत्वाचा आहे माझा. म्हणजे एका शब्दावर जर एवढं ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं जातं, एवढ्या शब्दावर कुणाला कळणार आहे सांगा बरं. म्हणून ज्ञानेश्वरी कळू नये, ज्ञानेश्वरीचा अर्थ कळू नये. ज्ञानेश्वरीसाठी काय करायचंय? नामदेव महाराजांनी लिहून ठेवले महाराज, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी आणि कृपा करी हरी तयावरी. भाव धरून या, फक्त भाव धरा, हे आपण धरत नाही. हा, त्याच्यावर श्रद्धा एवढी पाहिजे महाराज. आणि ती श्रद्धा आजही आहे बरं का, पण आपण त्याला किंमत देत नाही. नाही ना, ते अक्षर आपल्याला साधं वाटतं. पेपर तुम्ही दररोज वाचताना अमुक माणसाने घोटाळा केला, त्यातली जी अक्षर आहेत ती अक्षरं आणि ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरीतली अक्षरं यात काय फरक आहे तो? क ख ट ट द ध न न प फ ब भ न न आहे ना, ही जी मुळाक्षर आहेत आपली किती आहेत त्याचा पण अभ्यास आहे, पण मोठा का माहिती आम्हाला सगळं कळतं. आपल्या इथं बावन्न मुळाक्षर आहेत. आता बावन्न वर्णापुरता कवण मंत्र आहे पंडूसुद्धा, या वर्णाशिवाय कुठलाही दुसरा मंत्र नाही आहे. किती आहेत? बावन्न आहे. आणि या बावन्न अक्षराचा अभ्यास झाला म्हणजे आपल्याला सगळं कळलं असतं का? सगळं जर कळलं असतं तर सगळेच महाराज झाले असते, म्हणजे आमच्या पोटावर पाय आला असता महाराज, आहे ना. ते कळत नाही. आणि कळण्याची आव आणण्याची आज जी पद्धत झालेली ती अत्यंत सोपी आहे महाराज. याला एकच करायला पाहिजे, एक माथा ठेवीजे हेची भले, एक पायी माथा ठेवीजे हेची भले. इथं फक्त नमस्कार करायचा, बाकीचं कुठलंही करू नका. कळू नये ज्ञानेश्वरी आपल्याला, आपल्याला कळते असं म्हणू नये, आपल्याला कळतं. अहो साधं तुम्हाला सांगू का, तुमच्या नाकातला श्वासोच्छ्वास सुद्धा तुम्हाला कळत नाही.
एकाच नाकाने श्वासोच्छ्वास चालतो एका वेळेला, है ना? त्याला नाडी म्हणतात. एक सूर्य नाडी असते आणि एक चंद्र नाडी असते. वाम आणि सव्य अशी दोन नाडी आहे ना. या दोन नाड्यापैकी जी नाडी चालू आहे ती बंद करून दुसऱ्या नाकाने सुरू करता येते का? एवढा करून दाखवा. मी एक लाख रुपये देतो, जास्त देत नाही. एक चालू असणारी नाडी बंद करायची आणि दुसरी सुरू करायची. नाडी सुद्धा अजून ह्याच्या पुढं कळल असं सांगू का तुम्हाला? वर्ण सुटणारा वारा तुम्ही बंद करू शकताय का? खालनं सुटणारा वारा एक इंच तरी आत बंद करताय का तुम्ही? अपान वायू ज्याला म्हणतो, साधं नाही आहे. अपान वायू बंद करू शकतोय का? तो वर येऊ शकतोय का? म्हणजे एवढं सुद्धा तुम्हाला येत नाही, पण आपल्याला सगळं येतं असं म्हणतात. सोपं सांगतो तुम्हाला, तुम्हाला जर कळायचं असेल तर सगळ्यांना नमस्कार करा, है ना? एवढंच कळत नाही आपल्याला. म्हणून पंढरीच्या लोकांनाही अभिमान आणि पाया पडे जन एकमेका, नमस्कार करायला शिका. जो नमस्कार करतो ना त्याला सगळं कळतं. तुकाराम महाराज म्हणतात, तुका तुका म्हणे कळ आणि पाय धरल्या नसले बळ. कळ सगळ्यांची एक आहे, म्हणून तुम्ही नमस्कार करा, कुणालाही करा. जो सगळ्यांना नमस्कार करतो तो भक्त येतो महाराज. जे जे ते ते भूत ते ते मानिते भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा. प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचं अस्तित्व आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये तो आहे, पण आपल्याला तोच दिसत नाही, सगळे दिसतात. गंमत आहे प्राण्याची. देव नाही असं जागा आहे का सांगा मग? म्हणता तुम्ही, पण खरंच सांगतो, देवाशिवाय कुठलीही जागा नाही. पण देव कुठेही आपल्याला भेटत नाही. काय दैव दोघं आहे? कारण आपण आपण देवाला भेटायला जातच नाही, आपण स्वतःला भेटायला जातो. आणि मग तुमच्यासारखाच माणूस भेटतो. देव पाहावयास गेलो आणि तेथे देवची होऊन गेलो असं तुकाराम महाराज म्हणतात. मी म्हणत नाही. देवाला बघायला गेलो की मी देवच झालो, तत्स्वरूप झालो. पण देवाला पाहायला गेला म्हणून हा एक आठ वर्षाचं पोरग देवाला जीव घालायला का, तर त्याचे वडील परगावी गेले, म्हणून नैवेद्य घेऊन पंढरपूरला आमच्या देवापुढे गेला, नैवेद्य ठेवला, नैवेद्य पाणी फिरवलं आणि देवाला म्हणजे खा. बराच वेळ झाला, देव काय खाणार तुम्हाला.